नमस्कार, सकाळचे वाजले आहेत 5:30 आणि मी निघाली आहे एक दिवसाच्या यात्रेसाठी. कोणतीही यात्रा सुरुवात करण्याच्या आधी गाडीची पूजा तर व्हायलाच हवी. ड्रायव्हर काकांच्या हातून नारळ वाढवून घेतले आणि सर्वजण गाडीत येऊन बसलो. आता सकाळची सुरुवात आम्ही केली ते म्हणजे प्राणायामपासून आणि या आहेत आमच्या योग शिक्षिका.
झाला? दीर्घ श्वास घ्या.
ताई, बसा ना लवकर खाली.
डीप ब्रीथिंग. त्यांना बोला, मी खूप आनंदी आहे.
मी खूप आनंदी आहे.
मी समाधानी आहे.
समाधानी आहे.
मी निरोगी आहे.
निरोगी आहे.
माझ्या एवढं फ्रेंड सर्कल आहे.
एवढं फ्रेंड सर्कल आहे.
मग तुम्ही एकटे आहात का? एकटेपणा गेला? आपल्या मागे एवढे जण आहे.
एवढा सुंदर संदेश ऐकल्यानंतर आम्ही सुरू केला ते म्हणजे हास्य योगा.
आपल्या शेजारच्यांना नमस्कार करा.
छान असा हास्ययोगा झाला आणि सर्वजण अगदी फ्रेश झाले.
Very good, very good. लय भारी, लय भारी. वाटलं का लय भारी?
बसमध्ये आम्ही फक्त प्राणायाम आणि हास्ययोगच घेतला नाही, तर आम्ही वेगवेगळी भजनेसुद्धा म्हटली आणि वेगवेगळ्या गाण्यांवर डान्ससुद्धा केला. त्यामुळेच तर एवढा प्रवास करून आल्यावरसुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कुठेही थकवा दिसत नाही, तर सर्वजण अगदी उत्साही, फ्रेश आणि प्रसन्न दिसत आहेत. वयस्कर मंडळींनासुद्धा या बसमधून प्रवास करताना अजिबात त्रास झालेला नाही. आता इथे आम्ही फक्त एवढ्याच महिला नव्हतो, तर आमच्या बरोबरीने बऱ्याच महिला इथे आलेल्या होत्या. 100, 200, 300 नाही तर तब्बल 1200 ते 1300 महिलांचा इथे समावेश होता आणि इथे तुम्ही बसेससुद्धा बघू शकतील. आता या यात्रेविषयीची अगदी सविस्तर माहिती सौ तृप्तीदा काटकर मॅडम तुम्हाला पुढे देणारच आहे, तीसुद्धा ऐकायला तुम्ही अजिबात विसरू नका. आता आम्ही मौज मजा करत करत सरला बेट इथे आलेलो आहोत आणि या सरला बेटची सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तर माहिती देणार आहे. पण त्या अगोदर सगळ्यांना आता भूकसुद्धा लागलेली आहे, त्यामुळे आता आम्ही सर्वजण निघालो आहोत ते म्हणजे चहा नाश्ता करण्यासाठी. आता सरला बेट येथील जे प्रसादालय आहे तर ते सुद्धा खूपच छान आहे आणि खूप मोठेसुद्धा आहे, त्याचबरोबर अगदी हवेशीर आहे. इथे आल्यानंतर आम्ही पोटभर नाश्ता केला आणि त्याचबरोबर आम्ही इथे गरमागरम चहासुद्धा घेतला आणि त्यानंतर आम्ही झालो होतो फ्रेश. तृप्ती मॅडम आमच्या बसमध्ये नव्हत्या, त्यामुळे नाश्ता झाल्यानंतर आमची भेट झाली आहे आणि आता त्या काय म्हणतात ते बघूयात.
मी सौ तृप्तीदा काटकर. माझं स्वतःचं एक छोटंसं हॉटेल आहे, बिझनेस करते, कॉम्प्युटरची एक इन्स्टिट्यूट आहे आणि आता 1200पेक्षा जास्त महिलांना घेऊन आपण सरला बेट इथे आलेलो आहोत. एक नवीन ठिकाण आहे, वैजापूरच्या थोडंसं जवळ आहे आणि सगळ्या महिलांना घेऊन मजा करण्यासाठी आपण एक दिवस स्वतःसाठी काढण्यासाठी सगळ्या महिलांना घेऊन चौधरी प्रतिष्ठानतर्फे इथे आलेलो आहोत आणि आता सगळ्यांना मजा करायची आहे. ढोल ताशे आत्ता येतीलच.
आणि त्याच्यावरती म्हणजे 19 बस तिथनं आल्या आणि भजन ऐकण्यासाठी बाकीच्या प्रायव्हेट गाड्या घेऊन शिर्डीच्या ठिकाणी लोक आलेले आहेत ऑलरेडी. म्हणजे आपण जरी इकडनं 1000 गेलो तर तिकडे 200 200 200 300 लोक तिकडे येणार आहे असे.
आणि प्लस मुख्यमंत्री सुद्धा आलेले आहेत.
मुख्यमंत्री आलेले आहेत. ते येणार की नाही ते माहिती नाही, पण आपण जाणार आहे. हा, तर त्याच्यामुळे आता मजा करायला महिलांनी पहिल्यांदा स्वतःसाठी असा वेळ काढलाय. 1200 महिला गुणा गोविंदाने आतापर्यंत इथे आलेल्या आहेत आणि पुढे पण सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपली ट्रिप यशस्वी होईल. ढोलवाल्या माझं ढोल. हो, आले. Thank you madam. चला आणि माझं रोज माझं साधारणतः 25 किलोमीटर असतं. पंढरपूरला 2 दिवसात आम्ही सायकल जातो. सॅटर्डे संडे ग्रुप नावाचा ग्रुप आहे सायकलिंगचा, ज्याच्यामध्ये 450 सायकलिस्ट आहेत. म्हणजे 18 वर्षाच्या मुलीपासून तर 80 वर्षाच्या पर्यंत सगळेजण सायकलिंग करतात. त्या ग्रुपला 400 जण आहे. असं ग्रुप राईड काढली तृप्तीदा सॅटर्डे संडे ग्रुप, कमीत कमी 150-200 आमचे असे येतात.
त्यानंतर सर्वांनी ढोलताशाबरोबर नाचण्याचा आनंदसुद्धा घेतला. आता आपण या सरलाबेटच्या या मंदिराला प्रदक्षिणा मारता मारताच या सरलाबेटविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र सरलाबेट गोदावरी नदीच्या मध्यभागी वसलेले प्रसिद्ध असे तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणाला ऐतिहासिक व धार्मिक वारसा लाभला आहे. सरलाबेट अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे आहे. गोदावरी नदीच्या प्रवाहाचे विभाजन होऊन तयार झालेला भूभाग म्हणजेच सरलाबेट. हे क्षेत्र योगीराज सद्गुरू श्री गंगागिरी महाराज यांच्या समाधीसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. महंत रामगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या या बेटाचे कार्य अविरत चालू आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमा या ठिकाणी उत्साहात साजरी होते. शनिदेवाचे एक 4.5 फुटाचे प्राचीन काळी शिळा आहे. येथे शनिदेवाची भक्ती जागृत असल्याचे सुद्धा सांगितले जाते. अशा पद्धतीने थोडक्यात अशी ही सरला बेटाची माहिती इथे मी तुम्हाला सांगितली आहे. सरला बेटाला प्रदक्षिणा मारता मारता वेगवेगळी अशी मंदिरंसुद्धा तुम्हाला इथे दिसत आहेत आणि त्याचबरोबर काही मंदिराचे जे काम आहे तर ते थोडेसे अपूर्ण आहे, ते सुद्धा इथे चालू आहे. आणि इथे तुम्ही सर्व ठिकाणी बघू शकतात की अगदी छान असे कोरीव काम केलेले आहे आणि सुंदर असे इथे हे मंदिर दिसते आहे. अगदी मनमोहक असे हे मंदिर असल्यामुळे सर्वांचा इथे फोटो काढण्याचा मोह हा आवरला जात नाही आणि सर्वजण इथे फोटोसुद्धा काढत आहे. जसे की मी तुम्हाला माहितीमध्ये सांगितले, तसेच इथे गोदावरी नदीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्या अगदीच इथे बाजूला आहे ते म्हणजे हे सरला बेट. आता मी इथे तुम्हाला माहिती सांगताना एका ठिकाणाचा उल्लेख केला होता, ते म्हणजे शनिदेवाचा. तर इथे तुम्ही बघू शकता की अशी ही शनिदेवाची इथे शिळा आहे आणि त्याचबरोबर हा जो मंदिराचा परिसर आहे तर त्याचा पुढचा म्हणजेच मुख्य भाग जो आहे तो तो अशा पद्धतीने इथे दिसतो आहे. अगदी सुंदर असे हे मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणी एकदा अवश्यच भेट द्या. असे हे गुरु गंगागिरी महाराजांचे समाधी मंदिर इथे तुम्हाला पाहावयास मिळते. आता आम्ही इथे आलेलो होतो, त्याचबरोबर इथे महंत रामगिरी महाराजसुद्धा आलेले होते. त्यामुळे आम्ही लगेचच या महाराजांच्या दर्शनासाठी सुद्धा तिथे गेलेलो होतो. आता आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे महिला असल्यामुळे इथे दर्शनासाठी सुद्धा थोडीशी गर्दी झालेली होती, पण अगदी 5 ते 10 मिनिटात आम्ही इथून दर्शन घेतले आणि आम्ही गेलो ते म्हणजे गंगागिरी महाराजांच्या समाधी मंदिरामध्ये. गंगागिरी महाराजांचे समाधी मंदिर जसे बाहेरून दिसायला सुंदर दिसते, तसेच ते आतूनसुद्धा अगदी सुंदर आहे, प्रशस्त आहे आणि त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या महाराजांच्या समाध्यासुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे, त्यामुळे आता आम्ही त्या ठिकाणी दर्शनासाठी लगेचच निघालो होतो. पण त्या अगोदर इथे तुम्हाला दाखवते आहे ते म्हणजे गंगागिरी महाराजांची इथे समाधी आहे. या समाधीचे सर्वात अगोदर आम्ही दर्शन घेतले आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात की मंदिराचा गाभारासुद्धा अगदी सुंदर आहे आणि त्यावर सुद्धा खूप छान असे नक्षीकाम केलेले दिसते आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आम्ही लगेचच निघालो ते म्हणजे बाहेरच्या दिशेने. या मंदिराची विशेषता म्हणजे इथे अखंड वीणावादन केले जाते आणि हे आजोबा असे हे वीणावादन करताना दिसत आहे. सकाळी तुम्हाला मी बस दाखवू शकले नाही, पण आता छान असे उजाडलेले आहे, सकाळचे प्रसन्न वातावरण आहे आणि या बसमधून आम्ही पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. आता आम्ही लगेचच पुढच्या प्रवासाला लागलेलो आहोत, कारण की जसे की तृप्तीदा मॅडमने तुम्हाला सांगितलेच आहे की संध्याकाळी शिर्डी येथे भजनाचा मोठा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी आम्हाला शिर्डीला लवकरात लवकर पोहोचायचे होते. पण आता आम्ही त्या अगोदर येऊन पोचलो आहोत ते म्हणजे कोकणठाम येथे. कोकणठाम या ठिकाणी फार मोठे असे आत्मामालिक ध्यानपीठ आहे आणि हेच आत्मामालिक ध्यानपीठ पूर्वी जंगलीदास महाराज आश्रम या नावाने ओळखले जायचे. आणि आता आम्ही हे जे जंगलीदास महाराजांचा आश्रम आहे तर तो आतून जाऊन बघणार आहोत आणि या आश्रमाला भेटसुद्धा देणार आहोत. त्याचबरोबर सकाळी आमचा चहा नाश्ता झालेला होता, तर आता आम्ही याच ठिकाणी जेवणसुद्धा करणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकतात की आत्मा मालिक या नावाने इथे हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर इथे शाळा कॉलेजेससुद्धा आहेत. इथे पोचल्यावर सुद्धा ढोलताशा वाजू लागला आणि ह्या ढोलताशाच्या तालावर सर्व महिला पुन्हा अशा नाचू लागल्या. ह्या अशा नाचल्यामुळे महिलांचा जो प्रवासामधला थोडाफार थकवा होता तो सुद्धा पूर्णपणे निघून गेला आणि अजूनच छान फ्रेश वाटावे यासाठी इथे पाण्याची सोय होती. इथे महिलांनी तोंड हात वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहोत ते म्हणजे एका छान अशा सभागृहामध्ये. तर तुम्ही बघू शकतात की खूप सुंदर, त्याचबरोबर खूप भव्य आणि मोठा असा इथे सभागृह आपल्याला पाहायला मिळतो. ज्यांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी बाजूलाच खुर्च्यांची सुद्धा सोय इथे करण्यात आलेली आहे आणि हा सभागृह इतकाच सुंदर आहे.
त्याचबरोबर तो हवेशीरसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, 1200 ते 1300 महिला इथे सहजपणे बसू शकलेल्या आहेत. आणि इथे आल्यानंतर आम्ही इथल्या गुरुमाऊलींचा छान असा आत्म्याविषयीचा संदेश ऐकला आणि मन अगदी प्रसन्न झाले. सर्वांनी छान असे शांतपणे गुरुमाऊलींचे अगदी महत्त्वपूर्ण असे दोन शब्द ऐकून घेतले आणि त्यानंतर आम्ही जेवणासाठी निघालो. तसं तर प्रत्येकाने जेवणाचे डबे सकाळीच घरून आणलेले होते, पण इथे आल्यानंतर त्यांनी आम्हाला या इथला प्रसाद ग्रहण करण्याचा आग्रह केला. त्यामुळे आम्ही सर्व महिला निघालो आहोत ते म्हणजे आत्मा मालिक प्रसादालयात. आता प्रसादालयात जातानाचा रस्तासुद्धा अगदी छान होता. आजूबाजूला छान अशी झाडी होती. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकतात, इथे पिठाची गिरणीसुद्धा आहे आणि इथलं जे प्रसादालय आहे तर ते अगदी भव्य आहे. म्हणजेच काय, तर इथे एका वेळेस 3000 व्यक्ती बसून जेवण करू शकतात, एवढे मोठे हे प्रसादालय आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही महिला इथे आलेलो असतानासुद्धा त्यांनी आमच्या एवढ्या सर्व महिलांची इथे जेवणाची व्यवस्थाही केलेली आहे. सर्वांना अगदी गरमागरम जेवण वाढण्यात आले. आता आम्ही त्यांचासुद्धा प्रसाद घेतला. त्याचबरोबर आमच्याबरोबर जे डबे आणलेले होते तर ते डबेसुद्धा आम्ही इथे खाल्लेले होते. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात की ताट जेवणाने अगदी पूर्ण गच्च असे भरलेले होते. पोटभर आम्ही इथे जेवण केले आणि त्यानंतर आम्ही इथे महाराजांची जी गादी आहे तर त्याच्या दर्शनासाठी आलो. त्यानंतर आम्ही सर्व जो आश्रमाचा परिसर आहे तर तोसुद्धा बघितला आणि आलो आम्ही इथे शिर्डीला. कारण की जसे की आधी सांगितल्याप्रमाणे इथे शिर्डीला भजनाचा छान असा कार्यक्रम होता. इथे तब्बल 1-2 नाही तर 30 भजनी मंडळ आलेली होते आणि या भजनी मंडळाने खूप सुंदर असं भजनाचा कार्यक्रम इथे सादर केला. त्याचबरोबर इथे भारूडसुद्धा गायले गेले, गवळणसुद्धा म्हटली गेली आणि जोगवासुद्धा झाला. या भजन संध्या कार्यक्रमामध्ये ज्याही भजनी मंडळाने सहभाग घेतला अशा प्रत्येक भजनी मंडळाला ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर ज्यांनी विशेष सहकार्य केले त्यांचेसुद्धा इथे आभार मानण्यात आले. असा हा आनंदात उत्साहात भजन संध्येचा कार्यक्रम शिर्डी येथे संपन्न झाला. हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही शिर्डी येथील श्री साईबाबा मंदिरात जाऊन साईबाबांचे सुद्धा दर्शन घेतले आणि सर्वात शेवटी इथे आम्ही जेवणाचा सुद्धा आनंद घेतला. याच ठिकाणी आमची जेवणाची सुद्धा सोय करण्यात आली. अशा एक दिवसीय यात्रेचा सर्वच महिलांनी अगदी भरभरून आनंद घेतला. त्यानिमित्त मी Nayana Ahire, सौ तृप्तीदा काटकर मॅडम, सौ पद्मिनी काळे मॅडम, सौ संगीता वेडणे मॅडम, Shri Yogesh Kasar sir, Shri Prashant Alai sir यांचे विशेष आभार मानते. त्याचबरोबर ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य केले त्यांचेसुद्धा आभार मानते. त्याचबरोबर चौधरी यात्रा प्रतिष्ठानचे सुद्धा खूप खूप आभार मानते. शिर्डीवरून लगेचच आम्ही नाशिकसाठी रवाना झालो आणि रात्री 11:30 वाजता नाशिकला अगदी सुखरूप पोहोचलो. असा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत.